बाहेर अशी बघा गुलाबी थंडी, त्या गुलाबी थंडीमध्ये माणसाला सकाळचा नाश्ता कसा असा पोट भरून असला की मन कसं अगदी दिवसभर प्रसन्न राहतं. तोच आज आपण नाश्ता बनवतोय, झणझणीत तरेबाज अशी आज आपण मिसळ बनवणार आहे. रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी Sapna, Sapana's Indian foods cooking रेसिपीमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. मिसळसाठी इथं आपण मसाला तयार करून घेणार आहे. मसाला तयार करण्यासाठी बघा इथं मी गॅसवरती कढई ठेवून गॅसची फ्लेम लो ठेवलेली आहे. लो फ्लेमवरतीच आपल्याला जिरं, तीळ, धनं आणि बडीशेप लो फ्लेमवरतीच भाजायची आहेत. आणि फ्लेवरसाठी इथं आपण विलायची घेतलेली आहे. मिसळ कधीही करताना ना त्याला एक छान फ्लेवर येण्यासाठी आपल्याला विलायची आणि बडीशेप घ्यायची आहे. एक मिनिट एवढे आपले मसाले भाजून झालेले आहेत. आता आपण काढून घेऊया. त्याच कढईमध्ये आता आपण ना मटकी शिजायला ठेवणार आहे. त्यासाठी इथं बघा आपण मटकी घेताना ना अशी बारीक गावरान मटकी घेतलेली आहे. ती चवीला खूप छान असते आणि तिची मिसळ चवीला खूप छान लागते, म्हणून इथं आपण मटकी घेतलेली आहे मोडाची. आता आपण ना कढईमध्ये पहिल्यांदा ना खडे मसाले घालून घेणार आहे. त्यामध्ये आपण लवंग, दालचिनी, मिरी, तमालपत्र आणि एक चमचा एवढं तेल घेतलेलं आहे. गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे. मसाले थोडेसे आपण तेलामध्ये परतून घेणार आहे. मसाले थोडेसे आपल्याला तेलामध्ये परतवायचे आहेत. नंतर मग त्यामध्ये आपण काय करणार आहे, थोडीशी हळद घालून घेणार आहे. हळद थोडीशी आपण परतून घेणार आहे तेलामध्ये. नंतर मग त्यामध्ये आपण इथं मोड आलेली मटकी घालून घेणार आहे. मोड आली आलेली मटकी घालून घेतल्यानंतर ती थोडीशी तेलामध्ये परतून घ्यायची. अशी थोडीशी तेलामध्ये परतवली ना त्याला ना खडे मसाले आपण जे घातलेले आहेत ना त्याचा वास मटकीला छान असा बसला जातो आणि मिसळ चवीला खूप छान लागते. चवीनुसार आता आपण त्यामध्ये मीठ घालून घेतलेलं आहे. मीठ घातल्यानंतर सुद्धा थोडीशी आपण बघा इथं मटकी परतून घेतलेली आहे. नंतर मग त्यामध्ये आता आपल्याला मटकी शिजवून घ्यायची आहे. त्यासाठी त्यामध्ये आता आपण पाणी घालून घेणार आहे. इथं पाणी ओतून आता आपण गॅसची फ्लेम मिडियम ठेवून मटकी पाच मिनिट एवढी शिजवून घेणार आहे. तोपर्यंत आता काय करायचं आहे, आपल्याला वाटण काढून घ्यायचं आहे. वाटणासाठी इथं आपण मीडियम साईजचा कांदा चिरून घेतलेला आहे. तव्यावरती आता आपण भाजून घेणार आहे. त्यासाठी आपल्याला दोन चमचे एवढं तेल घालून कांदा थोडासा आपल्याला ना ब्राऊन कलर येईपर्यंत चांगला भाजून घ्यायचा आहे. असा थोडासा बघा ब्राऊन कलर येऊ द्यायचा. नंतर मग त्यामध्ये ना इथं आपण ना कोथिंबीर घेतलेली आहे, ती सुद्धा आता आपण थोडीशी ना परतून घेणार आहे. नंतर बघा इथं आपण लसूण, आलं आणि एक टोमॅटो चिरून घेतलेला आहे, ते सुद्धा असं आपण ना परतून घेणार आहे. म्हणजे कोथिंबिरीचा, आल्याचा, लसणाचा ना एक कच्चा वास निघून जाण्यासाठी थोडेसे असे तव्यावरती परतून घ्यायचे. इथं आपण थोडंसं ना खोबरंसुद्धा भाजून घेतलेलं आहे, ते किसून तेही घालून घेतलेलं आहे. चवीनुसार आता आपल्याला मीठ घालायचं आहे. मिसळचे ना सर्व मसाले असे एकत्र करून घ्यायचे, म्हणजे आपल्याला फक्त त्याचं वाटण काढून ना फक्त तेलामध्ये परतवून घ्यायचं आहे. इथं बघा आपण जे धनं, जिरं, तीळ भाजून घेतलं ना तेही घालून घेतलेलं आहे. आणि कट येण्यासाठी इथं मी लाल तिखट आणि घरचा मसाला एक चमचा एवढं घालून घेतलेला आहे. थोडीशी आपल्याला हळद घालून घ्यायची आहे आणि हिंगही आपण घालून घेणार आहे. आणि त्याचं आता आपल्याला एक वाटण तयार करायचं आहे. वाटण तयार करण्यासाठी इथं आपण एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये सर्व असं वाटण भरून घेतलेलं आहे. त्यामध्ये पाणी घालून त्याची एक बारीक अशी आपण पेस्ट तयार करून घेतली. बघा इथं अशी पेस्ट तयार करून घ्यायची. नंतर फक्त आता ही तेलामध्येच आता आपण परतून घेणार आहे. तोपर्यंत इकडं मटकी पण छान अशी शिजलेली आहे. आणि इथं बघा आता मटकी शिजल्यानंतर त्यामधले आता आपण दोन पळ्यांना मटकी काढून घेणार आहे. त्याचं थोडं वाटणही करणार आहे आणि थोडीशी ना नंतर मिसळवरतीही टाकता येते, त्यामुळे मी इथं वाटीमध्ये काढून घेतलेली आहे. आता इकडं गॅसवरती आता आपण कढई ठेवून त्यामध्ये एक पळी एवढं तेल घालून घेणार आहे. इथं आपण एक पळी एवढं तेल घालून तेल थोडंसं आपल्याला गरम करून घ्यायचं. तेलामध्ये आता आपण खडे मसाले घालून घेणार आहे. इथं तमालपत्र, दालचिनी, लवंग, मिरी असं आपण तेलामध्ये घालून घेतलेलं आहे. असं खडे मसाले पण घालून घ्यायचे तेलामध्ये, त्याचाही छान असा ना मिसळला फ्लेवर बसला जातो मसाल्यांचा, त्यामुळे इथं आपण खडे मसालेही टाकून घेतलेले आहे. नंतर वाटण घालून त्यामध्ये आता आपण वाटण पळीने मिक्स करून घ्यायचं आहे तेलामध्ये. आता वाटण आपल्याला छान असं ना तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. वाटण बघा इथं आपण फुल गॅसवरती ना दोन ते तीन मिनिट ना चांगलं भाजून घेतलेलं आहे तेलामध्ये. असं दोन ते तीन मिनिट तेलामध्ये चांगलं भाजायचं. नंतर बघा वाटणामधून तेल बाहेर येण्यासाठी काय करायचं, गॅसची फ्लेम लो ठेवायची आणि त्याच्यावरती आपल्याला झाकण झाकायचं आहे. आणि तीन मिनिट लो फ्लेमवरती अगदी वाटणामधून तेल बाहेर येईपर्यंत आपण वाटण इथं बघा भाजून घेतलेलं आहे. आता वाटणामधून तेलही बाहेर आलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, त्यामध्ये जी आपण मटकी काढून घेतली होती ना ती मी बारीक करून घेतलेली आहे. त्यामधली थोडी मटकी मटकी ना इथं आपण बारीक करून घेतलेली आहे आणि ती वाटणामध्ये घालून घेतलेली आहे. अशी बारीक करून मटकी घालून घेतली ना की रश्श्याला पण चव छान येते आणि रस्सा पण दाटसर होतो. त्यामुळे इथं आपण ती मटकी बारीक करून घातलेली आहे वाटणामध्ये आणि इथं त्यामध्ये मटकीही घालून घेतली जी आपण शिजवून घेतली होती. आणि जेवढा आपल्याला ना मिसळला रस्सा पाहिजे ना तेवढंच इथं आपल्याला पाणी घालायचं आहे. गॅसची फ्लेम फुल ठेवून आपण रस्सा चांगला उकळून घेणार आहे. रस्सा उकळल्यानंतर काय करायचं आहे, गॅसची फ्लेम लो करायची आहे आणि लो फ्लेमवरती लो फ्लेमवरती रस्सा इथं आपण ना पाच मिनिट एवढा शिजवून घेणार आहे. नंतर बघा त्यामध्ये ना मिसळचा रस्सा कसा तिखट आणि झणझणीत असतो. तेच बॅलन्स होण्यासाठी त्यामध्ये थोडासा आपल्याला गूळ घालून घ्यायचा आहे. आणि नंतर बघा आपण इथं गॅस बंद केलेला आहे. झणझणीत असा बघा मिसळ रस्सा तयार झालेला आहे. अगदी तरीबाज असा आपण रस्सा तयार करून घेतलेला आहे. आता नाश्त्यासाठी घेऊया. नाश्त्यासाठी घेताना बघा इथं डिशमध्ये आपण दोन पाव घेतलेले आहे. असा थोडासा बारीक कांदा असा चिरून घ्यायचा, थोडीशी कोथिंबीर आणि थोडंसं लिंबू घेतलेलं आहे. पहिल्यांदा आपण डिशमध्ये कट ओतून घेणार आहे, नंतर मग त्याच्यावरती दोन पळ्यांना रस्सा ओतून घ्यायचा आणि त्याच्यावरती नंतर थोडासा असा परसाना घालून घ्यायचा. थोडीशी आपण मोड आलेली मटकीही टाकून घेणार आहे. नंतर त्याच्यावरती थोडीशी कांदा आणि कोथिंबीर घालून अगदी मस्त अगदी सकाळी असा पोटभरीचा नाश्ता तुम्ही करू शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणीसोबत नातेवाईकासोबत व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. भेटू आपण अशाच एक नवीन आणि छानशा रेसिपीमध्ये. धन्यवाद.